आपली तयारी व्हाय जायला आपला दाजीने आपण आता निघणार. तुम्ही व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राहा, तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये खाल भेटणार. तर चालेल मग.
फायनली आम्ही पोचलो
फायनल आम्ही पोचणार अर्ध एक जो खोकसाने मांगला जो घाट मांगला काय का थोडा आपण नाही माहिती, तर आपण उन्हा थोडा रिलॅक्स हो. आणि घाट बाकी वातावरण बाकी एक नंबर, अमेझिंग, आउटस्टँडिंग आणि that's very good nature in point of view, एकदम सो गुड.
point of view. इकडून काढा, असं काढ.
तर गाईज देखील एवढा भारी वाटी राही ना आज ना व्हिडिओ ना गाईज थोड़ा लंबा होने वाला है. आज का जो ब्लॉग है थोड़ा लंबा होने वाला है, बहुत अच्छा होने वाला है. तो आप देख सकते हो. अच्छा मध्ये मध्ये हिंदी काय बोलणार ना तर थोडा मजा येईल लागा, बाकी दुसरा काहीच नाही. देखील व्ह्यूज सो ब्युटिफुल. आपण ब्युटिफुल कसं म्हणजे की सुंदर एकदम, हम्म, कारण का आपली गत कोणी राहत नाही, हँडसम कोणी राहत नाही, ब्युटिफुल एकदम सुंदर अशी गोष्ट.
फुल अति सुंदर ना
व
नजारा देखाले जा मग तू.
हो नजारा देखा किती सही वाटी राही ना. आणि आपल्याला अजून भरपूर तंग जावाना मग काय तो आपी कट जाय राही ना ती काय तुम्हाला सांगेल नाही अजून. कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा बस. तर गाईज फायनल आपण रेंगते रेंगते हो ना जमते मुनावन आपल्याला हायवे भेटेल. तुम्ही देखू शकतास हो नवापूर आणि त्या त्यानंतर अंग विसरवाडी हायवे व तुम दे चिचपाडा रेल्वे स्टेशन. तर तुम्ही देखू शकतास आपण पटरी क्रॉस कर ना गाईज, बरोबर आहे नाही?
बोलून बोलून आलो आम्ही डायरेक्ट.
चांगला घुमत घुमत आहे. और ये है रेलवे ट्रैक, आप देख सकते हो नवापूर जाने वाले रेल्वे. तर अशी गोष्ट शे गाईज, भयान भीड शे. हाय गाईज, तर हमने मैप लगा लिया है, मैप के थ्रू हम जा रहे हैं, पहली बार जा रहे हैं.
माझ्या विश्वास नाही ठेवा ना.
माणसासार विश्वास नाही, तोंड उघडी त्यांना. तर काही माणसासावर अजिबात विश्वास ठेवा नाही, कारण की कशा ज्या नाही त्या फक्त आपली तोंडला येते राहते या यशा, त्यामुळे माणसासावर अजिबात विश्वास ठेवा नाही. एक ही सपला हो ना लवण्या लवण्या लुण्या सामलीचा रस्ता डोंगर डरी मग पण यावर विश्वास ठेवा ना, माणसासावर अजिबात नाही. That is fight.
तर मंडळी आपण येलो जर सोनगड पाहत आणि आपल्याला रिटर्न अंग जाणार. तर अशावं त्या ठव अंग सोनगडव आणि आपल्याला परत आपण तशावर हायवे धरी, त्यानंतर आपल्याला अंग अंग जाणार. तर गाडी आपल्या लाई दिली, थोडाफार नाश्ता काहीतरी करीले जा आपण, बटाटा भजी आपला बी डायरेक्ट थै दिदा. आणि आपा म्हणजे असं बॅग म्हणा पाणी बॉटल बेकार जड. हा तर असं फिलहाल फिरने का मजा लीजिए गाइज, थोड़ा सा पानी पी लेते हैं. आणि आज ना गुजरात म्हणून होते ना मुळे ना हिंदी जास्त मावर सुची राहिनी. हाय आडा घाई गरम होई राही ना, काय जबरदस्त गरमी होई राहिनी.
आपले अंग बेकार पाणी होणार आणि
आपली अंग ना ऑलरेडी पाणी भरपूर पडी जायला, ती मानला अंग काहीच पडेल नाही. पूर्ण आपण वातावरण अनुभवली अंग जास्त गरमी होई राहिनी, डोंगर काही हिरवागार नाही जास्त, अशी गोष्ट या साईडला. तर चालेल फिलहाल बटाटा भजी ना मजा ले जा आपण, पण मला तवर पाणी पिले दे.
भजी खावाले भजी खावाले मला माय ना भजी खावाले माय
हा भज्जी खायले म्हणतं माय. तर चालेल, पण सँडविच बी गेलं
मस्त गरम गरम.
गरमागरम गाईज देखील आहे एकदम बढिया. तोपर्यंत आपण बटाटा भजी ना एन्जॉय ली ना. मंडळी हो तो म्हणजे उकाई डॅम आणि इतका ब्युटिफुल हँडसम जी बी सांगा ती बी कमीच, एवढा भारी वातावरण आहे, तुम्ही देखू शकता. हराळी वगैरे लायलं डॅमना जो अंगला भाग तो देखील तुम्ही. आणि तेच खालने औरस्ताव आपला ट्रॅक्टरने हालत काय व्हायला तरी लोक गांभीर्याने लिहिणे राहणार देखील तुम्ही.
साला ये दुख काय खत्म नहीं होता वो.
हे तू काय खतम नाही होता बे. तर गाईस तुम्ही देखू शकतास एक रुपया आणि एक रुपया आपण दाजीप द्यायचा. आणि आपली आई अशी सांगेल होता की तुम्ही जर जाशाल देवमोगरावर जाशाल तर आता मग जस्ट नावली ना देवमोगरावर जाशाल तर हयजी नदी व या ठिकाणी तापी नदी व तर ये मग तुम्ही बा पैसा टाकी देवा ना. तर आपण आता टाकी राही ना एक एक रुपयाना शिक्का. तर
क्या कर्या खाता.
तर आम्ही एक एक ना शिक्का टाकी दिलात गाईज, कज की आमने आयाशी सांगेल होता काय रिझन हवा थोडा मन इच्छा पूर्ण होईल, तेनामुळे आम्ही टाकी दिला आपला जे मन मग जे हवा ती सांगिस ना आपण टाकी दिलं.
आम्हाला फक्त
तर असं तर एकदम भारी नजारा, पैसा वसूलत गाईज, एक नंबर. या तुम्ही कधी या फिरायला एकदम. तर गाईज टी शर्ट आपण देखू शकतास, डेढ़ सौ रुपया देगा ऐसा बोलताय. तर
देतो.
तर या म्हणे दीडशे दीडशे रुपयाला वत आणि बाजार प्लस ना या भरेलत. बिरसा मुंडा काय रा हाट बाजार ग्राम बोरदा तालुका सोनगड जिल्हा तापी.
एक रे दादी.
पण गाडी थोडा लाई दिदी आणि एक जागा थांबणार मस्त पैकी थोडाफार थंडा जीव करले, कारण की इतका प्रवास करा आपण आहे ना, बेकार गरमी चालू या साईडला. पाणी एकदम कमी पडेल आपली भागपेक्षा, ती मानला ना एक आपली इकडं ऐंशी टक्के पडणार होता ना, जवळपास दहा ते पंधरा टक्का पडणार फक्त. तर चला मग थंडा प्यावाला. अच्छा चला.
हमारे स्पॉट पर आ चुके हैं.
तर गाइज फाइनली हमारा जो टास्क है वो कंप्लीट होने वाला है गाइज. देख सकते हो मैप में हमारे, ये देखो हम फायनली. तर मंडळी फायनली आपण ही लागेल होतं आपल्याला तकरीबन साडे दहा वाजा निघणार, तर आत्ता वाजेल
इकडं का?
साडेचार. तर देखील तुम्हाला पहिलं दर्शन घडाय देऊ. फायनली आपण ही पोचलो होतं गाईज देखील. तर मंडळी हवं मेन मंदिर आपण लाई दिदी बाईक त्या ठिकाणी, थोडासा रिलॅक्स हो, फ्रेश हो, मग आपण जाऊ दर्शनसाठी. तर हो मंदिर ना आजूबाजूना परिसर देखील या पूर्ण झाडा, त्यानंतर बसाला पूर्ण बाग आजूबाजूनी. तर फायनल गाईज आपण मस्तपैकी फ्रेश होईना आणि या ठिकाणी आता आपण दर्शन जाणार वजा. तुम्ही देखू शकता या ठिकाणी आपण ना कोणत्याही दुकानावर एक पूजाना साहित्य लिहिले आणि आपण डायरेक्ट देवमोगरांना दर्शन जा करायला जावासाठी. तर आपल्याला घेवानं पूजेना साहित्य आपण लिहिले जाते, तेव्हा फुलं नारळ त्यानंतर चादर एकदम. तर चालेल मग या ठिकाणी आपण शूज वगैरे काढी ठेवते. ओके मंडळी, ज्यावेळेस जास्तच गर्दी राहणी ना त्यावेळेस अशा जावा ना देखील या कटघरा पुरा सावटावा, ज्यावेळेस गर्दी जास्त राहणी ना त्यावेळेस मग अशा जावाना लागत थोडा रस्ता बंद, त्याच्यामुळे मग ना ऑफलाईन जातोय आम्ही, हो की नाही? नाही बारीक होतं ते ना मुळे ना अशा करीश नाही आय अशा करीन आपण घेऊ ना असं.
बारीकच राहील.
हा जय माता दी.
तर गाईज मंदिर एकदम मोठा व तुम्ही देखू शकतास आणि आज गर्दी काही एवढी नाही, त्यामुळे कधी पण आपण बी दर्शन लिनाव ना पाच दहा मिनटं तरी मंदिर में एकदम निवांत बसा ना सुकून आणि एकदम माइंड फ्रेश व्हायचा. त्यामुळे मग आम्ही मै आणि दाजी बसणार निवांत एकदम जन्नत मग निघ जाय ना अशा एकदम अशा फील व. त्यामुळे मग ना पाच दहा मिनटं बस जा, मग तुम्हाला नंतर अजून देखावतो. ओके. तर गाईज आपला ना दर्शन होई जायलं आणि आपण ना पूर्ण मंदिरना जो परिसर आहे ना तो देखी राहिना आणि ना निवांत एकदम अशा फील वाटी राहिना ना, दिल गार्डन गार्डन हो गया अशा गोष्ट. तर देखल्या मंदिर आता झाडं अडवली लागा आपण पूर्ण देखाड राहिना. कंटिन्यू लागेल आहे गाईज. व्हिडिओ आवडणार तर लाईक नक्की करा. तर आपण मंदिरना जो फ्रंट साईड आहे ना त्या साईडला उन्हाव आणि गाईज तुम्ही देखा आपण एकदम थोडावरसाठी आता गर्दी किती होई जायला. तर आता ना गर्दी एकदम वाढी जायला आणि आता जशा संध्याकाळ होईल ना तशाच गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी सर्वात मोठा जो फॅन आहे ना त्याने फिटिंग चालू राहिनी गाईज. हेलिकॉप्टरना फॅननी फिटिंग राहिनी. किती मोठा फॅन आहे देखा तुम्ही. तर गाईज ना टू म्हणजे हेलिकॉप्टरना फॅन डायरेक्ट ना Dev mogra मंदिरने जो आवारा म्हणजे परिसर म्हणा बसांना लावा, एक नंबर सर्वात मोठा फॅन.
जेणेकरून येणार आहे भक्त.
तर जेणेकरून जे येणारे भक्त राहतील ना तर ते साला गरम नको व्हायला, हवा एकदम मोकळे सोडायला पाहिजे पूर्ण राऊंड मग, कारण की भल्ले मोठा फॅन तुम्ही देखू शकतास.
तर पाहिलं का पा पाण्याचे फवारे बी लावलेले.
मग तर ज्या फवारात ना स्प्रिंकर एकदम छोट्या छोट्या स्प्रिंकर लायलं तुम्ही देखू शकतास, म्हणजे टोटली सुविधा या ठिकाणी. व तर आपण दर्शन करीनी लागावं नाही आपण लेवानो घरसाठी प्रसाद. तर आपण लिहिराय ना हे बेन. तर गाईज आपला प्रसाद आहे ना लेवाय जायला. ओके.
सिल्वर चेन गाईस, तुम्हाला सिल्वर चेन पाहिजे का? तर या ठिकाणी बराच काय काय होत किचन होत. त्यानंतर कोणाला काय पाहिजे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा, तोपर्यंत आपण निघ जाणार आहोत. पसंत आया तो दिल में, नाही तर दिमाग में भी नाही. तर आपला देवचा फोटो होत, मूर्त्या होत. त्यानंतर तर गाईज आम्हाला नाही ह्या जास्त किचन पटणार, कारण की ना आपली कोणती वर तर प्रत्येक गाड्या असं आहेत. त्यानंतर भोलेबाबा नावात एक नंबर किचन आहेत या ठिकाणी, कारण की आपण जर ह्या अशा लिहिदात, ह्या अशा किचन लिहिदात ह्या अशा, तर गाडीला क्रॅश पडाने दाट शक्यता राहते. त्यामुळे जास्त म्हणजे सहसा ना रबर तर लव. तर गाईज लव जो जो बी प्रेम करावा त्याने ह्या किच या लिहू शकतास, बरोबर नाही? अदरवाईज ह्या लिहू शकतास तुम्ही. तर गाईज आम्हाला ना पल्सर एन एस एकदम परफेक्ट किचन सापडणार आमनी गाडीसाठी.
चांगला.
तर या मला कोणता चांगला नक्की सांगा. आणि आम्हाला ना अजून हवी पटेलच, पण या योग्य वेळ होणी का त्यावेळेस आम्ही लेणार होता. आणि ना ती नशीब आम्हाला पुऱ्या नाही, नाही तर ना सांगता बास मला हयजली दे, पोपा मला तिली दे, पोपा मला हैली दे. आणि पोर जर राहती ना गाईस तुम्ही देखू शकता, पोप्पा मला हयजली दे हय म्हणजे देखाय देखील तुम्ही एवढा भारी गुडिया ना, एक नंबर गुडिया. पप्पा मला हयजली दे, नाही मला हय पक्की भारी आंगडीवाली हयली दे अशी सांगतात.
बाई जगावाली दे.
अजून झगावालेली दे, टोपीवालेली दे, पुऱ्या भारी भारी बावल्यात गाईज, एक नंबर क्यूट क्यूट आहेत या देखू शकतास तुम्ही. नशीब पण आमना लग्नाच व्हायला नाही पुऱ्या कंगाई राहतील अशी गोष्ट गाईज. आणि मंदिर आणि हो मंदिर ना आजूबाजूना परिसर तर क्लिनिंगनी बाबतीत मस्त व गाईज, स्वच्छता कर राहणार. आणि आता नाईट ना टाईम त्यामुळे गर्दी होवाला सुरुवात होई जायला. मस्तपैकी आपला दर्शन होईना, गर्दी नाही काय नाही, निवांत बसणार. कशा वाटणार ना आपण डायरेक्ट स्वर्ग म्हणा, कारण की ना that's feeling is good, very mind is fresh. मान आज म्हणजे ना ती टाळाच दिवशी नाही राहीना आज महिना हिंदी मराठी त्यानंतर इंग्लिश सुद्धा बोलायला प्रयत्न कराय ना. आणि नाहीतरी आपण आपला कोकणी ब्लॉग राहत आज अशी गोष्ट. अशा मस्तपैकी निवांत बसली ना एक कोपराला आपला बिडार आता बॅग मग भरलेच, आपली गाडी बसली आणि गाडीना बी दर्शन करा दिदा. आणि हो मस्तपैकी आपला Dev mogra Mata मंदिर. आणि फायनली आज आपला दर्शन एकदम भारी होईना. हो तर मस्तपैकी पाणी बिनी प्यायचं, थोडा रिलॅक्स व्हायचं, पण घरकडे जावाना प्रयत्न करतो, चालेल.
आपली दोन तिच्यात लायले.
तर आपली धन्नू त्या ठिकाणी लायला ठीक नाही.
हॅलो. हॅलो. बरे हा आवाय आवा.
तर लकीली गाईज आपल्याला डायरेक्ट आरती सापडली आणि आपण फर्स्ट टाईम म्हणावं लाईफमं आणि आता आपल्याला सहा वाजताने आरती सापडली. आरती आपण कंप्लीट करली दे. तुम्हाला बी आरतीना टायमिंग तुम्हाला बी आरती देखायला भेटणी. तर चालेल मग आता आपण निघजा आपल्याला जावा ना आता नंदुरबारवरी, नंदुरबार दैवेल पिंपळनेर वगैरे आपल्याला त्यासाठी जावा ना. तर आपल्याला खूपच टाईम होई जाणार आणि आपला मोबाईल बी दिवसभर किती पुरणार, त्यामुळे मग आपली चार्जिंग बी मोबाईलनी चार्जिंग बी थोडी ऐ झालं. त्यामुळे मग हा व्हिडिओ अठच आपण एंड करू हो. आता आज ना व्हिडिओ कशा काय वाटलं तुम्हाला आवडणार होता लाईक नक्की करता गाईज. आणि आपण जर चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करी देवा ना आणि अशाच व्हिडिओ देखासाठी नोटिफिकेशन ऑल कर द्या ना, जेणेकरून म्हणजे ज्या बी नवीन नवीन व्हिडिओ आणि त्या सर्वात पहिलं तुम्हाला देखायला भेटतील. तर भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय. जय Dev mogra Mata की जय.